वय झालेलं, पतीचं निधन, मुलं मुली नसल्यानं वृद्धापकाळातील यातना सोसत जीव कंठणाऱ्या वृद्धेसमोर उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय. शासनाचं अनुदान सोडा, मिळत असलेला दारिद्र्य रेषेखालील मिळणारं धान्य गेल्या 3 महिन्यापासून हाताचे ठसे मशीनवर उमटत नसल्यानं पंढरपूर तालुक्यातील पेहे गावातील रेशन दुकानदारानं धान्य देणेच बंद केलं. यामुळे कलावती वाघमोडे यांना जगावं तरी कसं असा प्रश्न पडलाय. सध्या त्या शेजारी पाजाऱ्यांकडून मिळेल ते मिळवून आपलं जीवन कंठतायत. वयोवृद्ध आजीची माहिती कळल्यानंतर पेहे तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते विजयानंद हाके यांनी या आजीची भेट घेतली आणि माहिती घेतल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. पडक्या घरात एकटीच राहणाऱ्या या वृद्धेला शासनाचं कोणतंच अनुदान मिळत नाही, धान्य मिळत नाही, सरकारच्या सवलती भेटत नाही, तरीही शासनाचे अधिकारी गावात सर्व काही आलबेल आहे अशा आविर्भावात वावरतात. या ठिकाणी राहणाऱ्या कलावती वाघमोडे या एकट्याच असल्यानं त्यांच्या आरोग्याची काळजी घेणारं कोणीच नाही. याशिवाय त्यांना दररोज 2 वेळचं जेवण भेटतंय की नाही हे पाहण्यासाठी कोणीच नसल्यानं चिंता व्यक्त होते. दरम्यान याबाबत या आजीची भेट घेऊन सामाजिक कार्यकर्ते विजयानंद हाके यांनी दिलेली माहिती पाहूयात.
गेले 2 ते 4 दिवस सातत्याने गावातून मला फोन येत होता की ह्या ज्या आजी आहेत की यांना उपजीविकेचं कुठल्याही पद्धतीचं साधन नाही आहे, ना तर यांना कोणी यांची सांभाळ करणार आहे, यांचं कोणी अपत्य आहे, जवळचं नातेवाईक आहे. अशा अवस्थेत रेशनचं जे दारिद्र्य रेषेखालचं जे कार्ड असतं त्या कार्डावरती ह्यांना उपजीविकेसाठी काही रेशनचा माल मिळत होता. पण गेले 2-3 दिवस ह्या आजींना चालता येत नाही. यांचं वय आहे आज 80 ते 85च्या घरामध्ये, पण अक्षरशः तुमचा अंगठा मशीनवरती बसत नाही. या कारणास्तव यांना 3 दिवस झाला लगातार हेलपाटे मारतायत. शासनाकडून ह्यांना त्यांच्या पोटाला खायला रेशनचा माल मिळत नाही. आणि व्यथा अशी आहे, आज यांच्या घरी येऊन पाहिल्यानंतर ना एक दोन्ही तिन्ही बाजूला जुन्या ज्या आहेत मातीच्या भिंती आहेत त्या कधीही ढासळू शकतात. एक बाजूची भिंत पडलेली आहे, त्या ठिकाणी पत्रा लावलेला आहे. काय यांना औषध उपचार करणारा किंवा यांचं स्वतःचं काय जमीन जुमला असं कोणीच नाही आहे. मग अशा अवस्थेत जर एवढ्या वर्षापासून जर ह्या इथे राहत असतील आणि प्रशासनानं साधं ह्यांना घरकुल योजनेतून एखादं घराची व्यवस्था, ह्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था किंवा शासकीय निधीतून ना यांचं उपजीविका होईल अशा पद्धतीने ज्या काही योजना आहेत काय ते योजनेचा लाभ देणं गरजेचं असताना काय ते कुठेही अशा पद्धतीने ते लाभ मिळताना दिसत नाही. हे सातत्याने खरं बघायला गेलं तर हे दुर्दैव म्हणायला पाहिजे की आज ह्यांना रेशनचं धान्य शासन ज्या स्तरावरती सांगतं आणि सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करतं, पण प्रशासनाच्या केवळ दुर्लक्षपणामुळं जर यांना अशा हालापेष्टा जर भोगाव्या लागत असतील तर ते खरंच खेदजनक आहे, दुःख आहे आणि अशा गोष्टी होऊ नये. आज हे अक्षरशः यांना माल नाही मिळालेला म्हणून ते रडतायत आणि माझे हात जोडून प्रशासनाला एवढं कळकळीची विनंती आहे की तत्काळ त्यांनी यांच्या कुटुंबाला भेट देऊन, ह्या एकट्याच राहतात, ह्यांचं निवाऱ्याची आणि शासनाच्या योजनेतून यांना 1 रुपये 2 रुपये काहीतरी यांचं उपजीविकेचं साधन या गोष्टीची दखल घ्यावी. अन्यथा जे आहे विषय तो खरोखरच दुःखदायक आहे, याच्यावर बोलणं सुद्धा उचित ठरणार नाही असं मला वैयक्तिक वाटतं. त्यामुळे तात्काळ प्रशासनानं याची दखल घेतली जावी, हीच माझी कळकळीची विनंती.
तहसीलदार आणि गट विकास किंवा संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी याबाबत तातडीने निर्णय घेऊन या आजीला सोयी सुविधा कशा मिळतील यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे.
मग आता तुम्ही आजारी वगैरे पडल्यानंतर ना तुमचा औषध उपचार वगैरे कोण बघतं?
कोण नाही. ही नव्ह का मग असं नाही, तुमच्यासारख्याने कोणी दोन पैसे दिले ती जायचं गोळी औषध.
सरकारी नर्स देते का? सरकारी नर्स देते का औषध?
हा.
मागितलं देत नाही ती सरकारी नर्स.
सरकारी नर्स वगैरे घरापर्यंत येऊन तुम्हाला औषध गोळ्या कोण देतं का?
नाही, कोण देतंय तसं?
हां.
हां हां, हेच आपलं कुठं.
मागितलं तर देत नाही ती. करकंबला जा म्हणते ती.
हां, जा म्हणते ती. काय करायचं, लय अवघड खाता आहे हो दादा जगण्याचं. ही ही नाही शाश्वत नाही जगण्याची इतकी. काय करायचं?
कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वर्कवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. Krishna Sari Centre, proprietor Mamata Kumawat. संपर्क 8446300221, Gurunath Nagar, plot number 12, Swagatnagar road, Solapur.